R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसचे आज अर्ज सुरू होणार असे आपल्याकडे एक इन्फॉर्मेशन आली होती, त्यावर आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता. परंतु आज चौदा तारीख असूनसुद्धा तरीसुद्धा साईटवर अजूनपर्यंत ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. यावरती अजूनसुद्धा जी लिंक आहे ही तात्पुरती स्वरूपात बंद केलेली आहे अशा प्रकारे सांगण्यात आलेलं आहे. तर पालकवर्गांनी थोडा वेट करा, कारण शिक्षण विभागाकडून ज्या अपडेट येत आहे आणि ज्या अपडेट न्यूजवाल्यांना मिळत आहे त्या अपडेटच आपण आपल्या यूट्यूब चॅनल उपलब्ध करत आहे. अजूनपर्यंत साईटवर अशा प्रकारे कोणतीही अपडेट उपलब्ध केलेली नाही आहे, परंतु साईटवर अपडेट कधीही उपलब्ध करून देऊ शकतात. आज, उद्या, परवा यामध्ये कधीही साईटवर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया उपलब्ध करून देणार आहे. शिक्षण विभागाकडून जे सांगण्यात येत आहे त्याचप्रमाणे ह्या अपडेट सुरू आहे. आणि जी आर टीची जी प्रवेश प्रक्रिया ही या अगोदर म्हणजे मागच्या वर्षी जशी होती त्याचप्रमाणे म्हणजे जुन्या पॅटर्नने सुरू करणार आहे असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. बघा, तर अखेर खाजगी शाळातही पूर्वीप्रमाणे आर टी ई प्रवेश, राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालकांना सूचना. तर बघा, राज्य शासनाच्या पत्रानुसार आर टी ई पोर्टलवर बदलासाठी नॅशनल इन्फॉर्मेटिक्स सेंटरला सूचना दिल्या आहेत. शासनाने दिलेल्या नवीन निर्देशनानुसार प्रवेश प्रक्रिया पुन्हा नव्याने राबविला जाईल. तर बघा, जी प्रवेश प्रक्रिया हे नवीन स्वरूपात राबवण्यात येणार आहे, परंतु जे पॅटर्न आहे हे ओल्ड म्हणजे लास्ट इयरला जे पॅटर्न होतं तेच राहणार आहे. त्यानंतर बघा, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार प्राथमिक शिक्षण संचालकांनी परिपत्रके रद्द करून स्वयंअर्थसहाय्यित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा, विनाअनुदानित आणि महानगरपालिका शाळा म्हणजे स्वयंअर्थसहाय्यित शाळा असा समावेश करून आर टी प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. तर याबाबतचे जे नवीन परिपत्रके आहे प्रसिद्ध करीत तातडीने यावर कार्यवाही करावी असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. म्हणजे जे प्रायव्हेट शाळा ह्यासुद्धा उपलब्ध होणार आहे आणि यामध्ये ज्याही प्रायव्हेट शाळा असेल जसे की पोलीस कल्याणकारी शाळा ज्या पोलीस डिपार्टमेंटच्या असतात ह्यासुद्धा विना अनुदानितवाल्या शाळा ह्यासुद्धा आता प्रायव्हेटमध्ये मोडलेल्या आहे आणि त्यासुद्धा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर आर टीचे फॉर्म हे कोणत्याही स्वरूपामध्ये कधीही सुरू होऊ शकतात, त्यामुळे पालकांनी वेट करा आणि अर्ज जेव्हा सुरू होतील त्या संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे की अर्ज सुरू झालेले आहे, तुम्ही जवळच्या सायबर कॅफेला जाऊन अर्ज करू शकता किंवा तुम्हाला घरून अर्ज करायचा असेल त्याचासुद्धा प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि डॉक्युमेंट्सचे जे व्हिडिओ आहे हे ऑलरेडी आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहे, तुम्हाला तेवढेच डॉक्युमेंट या फॉर्मसाठी सुद्धा लागणार आहे. तर अर्ज हे येत्या काही दिवसामध्ये सुरू होणार. चौदा तारीख दिलेली होती परंतु चौदा तारखेला सुरू झालेली नाही आहे, म्हणून पालकवर्गांनी वेट करा. अर्ज सुरू झाले की तुम्हाला त्याबद्दलची अपडेट दिल्या जाईल. तर आर टीबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.